नमस्कार मंडळी, आत्ताच झाली महाशिवरात्री आणि म्हणून महाशिवरात्रीला मी बनवली साबुदाणा खिचडी. तर साबुदाणा खिचडी जितकी सोपी दिसते तितकी कधी कधी किचकट पण असते, कारण ती कधी तुपट होते कधी चिकट होते. तर नीट बघा, कारण ह्याच्यात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहे ज्याच्यामुळे साबुदाणा खिचडी एकदम मऊ आणि लुसलुशीत होते. पहिली गोष्ट, साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवते. अंगापुरतं पाणी घालते धुतल्यावरती आणि सकाळी उठल्यावर हे बघा असा टचटचीत छान फुलून आलेला असतो साबुदाणा, एकदम गोल गोल आणि अतिशय सॉफ्ट. तर हा साबुदाणा आता रात्रभर भिजवून ठेवलेला, तुम्ही चार तासही भिजवून ठेवू शकता आणि करायच्या आधी तुम्ही गरम पाण्यात दोन तासही भिजवून ठेवू शकता. पण जितका जास्त भिजवाल तितकं त्यातलं पाणी ॲब्झॉर्ब होईल आणि तितका तो सॉफ्ट होईल. तर आपण ह्याच्यात बटाटा सुद्धा टाकणार आहोत. तर आपण पहिले साबुदाणा भिजवलेला बाजूला ठेवूया आणि बटाटा बारीक कापून घेऊया. बटाट्याचे सालं कापून काढून घ्यायची आणि बटाटा कापायचा, मिरच्या कापून घ्यायच्या आणि, अम, तुम्हाला माहिती आहे की जिरे लागतात, कोथिंबीर लागते, ते सगळे इन्ग्रेडियंट्स काढून ठेवायचे.
घी, मिरची,
आता आपण एका गरम भांड्याला गरम करून त्याच्यात तूप घेऊया. तूप मी साधारण एक चमचा घेतलंय, कारण माझा साबुदाणा जवळजवळ तीन वाट्या होता. तर साबुदाणा हा खूप तुपट होऊ असं वाट तुपट होऊ नये असं वाटत असेल तर जास्त तूप घेऊ नका, कारण जास्त तूप घेतलं की कधी कधी काहींना वाटतं की साबुदाणा चांगला सॉफ्ट होईल किंवा साबुदाण्याची खिचडी छान होईल, पण ती तुपट होते.
आता टाकायचं जिरे,
तर आता ह्याच्यात आपण जिरा टाकूया. जिरे तडतडले की आपण मिरच्या टाकूया आणि बटाटे टाकूया. न बटाटे शिजण्यासाठी पण एक स्पेशल टेक्निक आहे, मला माझ्या आईने शिकवलेलं. आता थोड्या तुपात मिरच्या परतून घेऊ आपण आणि मिरच्या परतल्या की याच्यात तुम्हाला मी सांगितलं तसं बारीक बटाटा कापून घ्यायचा आहे. बारीक मोठा तुम्हाला जसा पाहिजे तसा मीडियम साईज कापून घ्यायचा आणि बटाटे टाकायचे.
बटाटा,
न बटाटा शिजण्यासाठी त्याच्यात थोडंसं मीठ, थोडासा पाण्याचा शिपका आणि झाकण लावायचं आणि पाच मिनिटात ते बटाटे शिजतात. तुम्ही नुसतं तुमच्या पळीने जरी दाबून बघितलं किंवा कट केला तर बटाटा कट होईल. तर आता पाच मिनिटं त्याला वाफू देऊया. वाफेवर छान शिजतो बटाटा. चार ते पाच मिनिटात बटाटे छान ते तुपामध्ये भाजले पण गेले आणि शिजले पण गेले. अ, थोडे गुलाबी झाले.
आता पाण्याचा
आता जर तुम्ही चमच्याने दाबून बघितले तर ते बटाटे कट होतील, त्याचा अर्थ ते पूर्णपणे शिजलेले आहेत.
आणि आता
आता ह्याच्यात आपण साबुदाणा टाकूया. आपला साबुदाणा नीट हलवून घेऊया आणि त्याच्यात तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आत्ताही मीठ टाकू शकता किंवा नंतरही मीठ टाकू शकता.
आणि आता साबुदाणा पूर्ण हलवून घेऊया, म्हणजे त्याला तूप लागेल आणि बटाटे सगळे त्याच्यामध्ये मिक्स होतील. आता तुम्हाला दिसतंय की साबुदाणा थोडासा कोरडा कोरडा दिसतोय, बरोबर? तर आता तो साबुदाणा कसा सॉफ्ट करायचा आणि कसा ओलसर करायचा हे सांगणार आहे, पण साबुदाणा चिकट होऊन द्यायचा नाहीये. आता आपण त्याच्या आधी त्याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकूया.
शेंगदाण्याचा कूट.
तर मी शेंगदाणे भाजून ठेवून त्याचा कूट नॉर्मली बनवून ठेवते, कारण मी भाज्यांमध्ये सुद्धा वापरते. तर आता दोन ते तीन चमचे, कारण माझ्या साबुदाण्याची क्वांटिटी जास्त आहे, तर मी दोन ते तीन चमचे साबुदाण्याचा कूट टाकणार आणि मग छानपैकी सगळं मिक्स करून घेणार, कारण साबुदाण्याच्या खिचडीत त्याला त्या शेंगदाण्याच्या कुटाशिवाय चव येत नाही. सो आता आपण साबुदाण्याच्या खिचडीत शेंगदाण्याचा कूट टाकून छान मस्त मिक्स करून घेऊया. हे बघा, सगळं मिक्स करून घेतलं. आता बघा, अजिबात तुम्हाला वाटत नाही की कूट जास्त आहे, बरोबर? आता आपण ह्याच्यात मीठ टाकून झाकून ठेवूया. आता हा ड्राय वाटतोय म्हणून त्याच्यात पाण्याचा शिपका मारायचा. पाण्याचा शिपका हलकासा मारायचा, जास्त मारायचा नाही. हे बघा, थोडंसं पाणी घातलंय मी, त्याच्यामुळे तो सॉफ्ट होईल आणि कोरडा होणार नाही. कोरडा झाला तर आपल्याला तो घशात चिकटतो. आणि दुसरं एक स्पेशल इन्ग्रेडियंट टाकायचं, ते मी तुम्हाला आता सांगणार आहे आणि ते टाकून बघा, तुमची खिचडी एकदम छान मऊ लुसलुशीत होईल. ते म्हणजे आहे दूध. तर आता थोडंसं दूध घ्यायचंय. हे बघा, एकदम थोडंसं दूध घेतलंय मी आणि आता दुधाचा शिपका मारणार आहे मी. तर हा दुधाचा शिपका मारते. हे बघा, दुधाचा शिपका मारला, थोडंसं दूध टाकलं आणि खिचडी पूर्ण हलवून घेतली. आता पाणी आणि दुधाचा शिपका दिल्यावर झाकण ठेवायचं आणि खिचडी थोडा वेळ होऊन द्यायची. पण खिचडी जास्त वेळ जर तुम्ही अशी बघत राहिलात तर ती जळू शकते, म्हणून खिचडी झाकण काढून सारखी हलवत राहायला लागते. तर हे एक महत्त्वाची गोष्ट आहे, नाहीतर आपली खिचडी जळू शकते. तर आता ही साबुदाण्याची खिचडी मी हलवणार आहे, परत झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून त्याला परत पाच मिनिटं वाफवू देणार आहे. हलवतानाच तुम्हाला दिसतंय की साबुदाणा किती नरम झालाय आणि किती सॉफ्ट हा झालाय, बघूनच कळतोय ना. पण आपण थोडी वाफ येऊन देऊया. वाफ होऊन दिली की ते असे थोडेसे ट्रान्सपरंट होतात. हे बघा, हे बघा, साबुदाणा किती नरम झालाय आणि ट्रान्सलुसंट झालाय, दिसतोय.
वाफ आली आहे. हे बघा किती छान सॉफ्ट झाला आहे, चिपचिपा पण नाही झाला आहे, मोकळी मोकळी खिचडी झाली आहे. हे बघा,
तर ही अशी मोकळी मोकळी खिचडी
आणि एकदम मऊ झाला आहे.
मऊ आणि अजिबात चिकट झाली नाहीये. तर ह्याचं रहस्य आणि ह्याचं सिक्रेट
तुम्ही असं दूध टाकून तर बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की किती छान मऊ लुसलुशीत खिचडी होते. आणि जर तुम्हाला आवडली रेसिपी तर नक्की सगळ्यांबरोबर शेअर करा. आणि महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
ही बघा मऊसर छान ट्रान्सलुसंट एकदम छान गोल गोल साबुदाण्याची खिचडी तयार. जराही चिकट नाहीये, जराही तुपट नाहीये आणि अतिशय चवदार. काही लोक ह्याच्यात तुपात फोडणी देताना कढीपत्ता सुद्धा घालतात, थोडंसं काही जण साखर घालतात वरून भुरभुरून, मग गोडसर होते. आणि काही जण ह्याच्यात लिंबू पिळून सुद्धा घालतात. काही जण ह्याच्यात तुपात आलं सुद्धा किसून घालतात, ते सुद्धा छान लागतं. तर अशा बऱ्याच पद्धतीने आपण खिचडी बनवू शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. Sonal from U S A Marathi.